नमस्कार, दापोली किनाऱ्यामध्ये आपलं सस्नेह स्वागत आहे. आज आपण कोकणातला एक पारंपरिक पदार्थ बनवणार आहोत, त्याचं नाव आहे उकडीच्या शेंगा. बघूया कशा बनवायच्या त्या. त्यासाठी सर्वप्रथम आपण गॅस पेटूया. पातेल्यामध्ये हे बघा, हे एक ग्लासभर पाणी ओतूया. चिमूटभर मीठ त्यात घालूया पाण्यात. एक छोटा अर्धा चमचाभर असं तेल घालूया आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची. मिक्स करायचं थोडं. आता एक परात घेतली आहे, त्यामध्ये ना जेवढं पाणी घेतले ना त्याच ग्लासाच्या मापाने एक ग्लासभर तांदूळाचं पीठ घेतलं आहे. एक चिमूटभर मीठ घालूया पिठात. पाण्याला उकळी आली आहे. गॅस बंद करते आणि हे पाणी आहे ना या पिठामध्ये असं मिक्स करायचं पीठ चांगलं. पाणी असं जेवढं पीठ आहे आपलं त्याच मापात पाणी घेतलं आहे, त्यामुळे हे सगळं पाणी ओतायचं आणि हे पीठ त्या आणि पाणी मिक्स करायचं चांगलं. चमच्याचाच वापर करायचा, गरम आहे त्यामुळे चमच्यानेच ते असं मिक्स करायचं चांगलं आणि हे झाकून ठेवायचं चांगलं 10 मिनटं. आता उकडीच्या शेंगांना लागणारं सारण बनवून घेऊया. त्यासाठी गॅस पेटूया. तूप आहे, ते एक चमचाभर साजूक तूप घ्यायचं. ओला नारळ घेतला आहे खवलेला एक वाटीभर. गॅसची फ्लेम कमी करायची. तुपावर हा एक वाटी खवलेला नारळ घालायचा. एक वाटी गूळ घेतला आहे. तुम्हाला गोड किती हवं ना त्यानुसार तुम्ही गूळ कमी जास्त करायचा. आणि हे मंद आचेवर मिक्स करून घ्यायचं. असं मिक्स करत परतत परतत राहायचं. आपण मोदक बनवतो ना तेच सारण आहे. हा पदार्थ आमच्या कोकणात बनवला जातो, त्याला उकडीच्या शेंगा असं म्हणतात. Dapolikinara या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आमचे व्हिडिओ रेसिपीजचे नक्की पहा आणि तुम्हाला जर ते आवडले तर चांगले चांगले कमेंट पण करा. Thank you. यात वेलची पूड आणि जायफळ पूड घालतोय.
चिमूटभरच जायफळ घालायचं, जायफळ जास्त घालायचं नाही. जायफळ नाही घातलं तरी चालेल, नुसती वेलचीपूड घातली ना तरी चालेल. हे बघा, आपलं सारण तयार आहे. गॅस बंद करूया. सारण तयार आहे. आता हे गार व्हायला ठेवूया आणि आता तोपर्यंत आपण उकड बघूया. मस्त 10-1 मिनटं, 10-15 मिनटं त्याला बघा चांगली वाफ बसली आहे. आता ते ना चांगलं असं आपण हाताने हे बघा असं मळून मळून घ्यायचं. हे बघा, हे असं छान. हे बघा, असं पाण्याचा हात घेऊन हे असं मळायचं. उकड बाजूला ठेवली होती 10 मिनटं. आता आपण शेंगा बनवायला घेऊया. मोदकासाठी अशी पारी करतो ना आपण, ती अशी बघा, अशी वाटी करून घ्यायची बघा. आणि आता ह्याच्यामध्ये सारण भरूया आपण. सारण गार सारण असं भरायचं. आणि हे ह्याच्या कडा आहेत ना, या अशा दाबून घ्यायच्या आणि ह्याला अशी ह्या दुमडायच्या अशा. हे बघा, बघा अशा दिसतात. असं अशी दोड मोडायची याची. हे बघा, खूप सुंदर असतात <laughs> आपले मोदक. जसे सुंदर असतात ना, तशा उकडीच्या शेंगासुद्धा खूप सुंदर दिसतात. हे बघा, हे बघा, हे अशी दूर मोडलेली आहे. अशा पद्धतीने ना आपण या सगळ्या बाकीच्या शेंगा अशी दूड मोडून घेऊया. हे बघा, असं कढायच्या अशा बंद करायच्या आणि ह्याच्या कडा दाबून घेतल्या ना की हे बघा, हे अशी दूड मोडायची. बघा किती सुंदर सुंदर दिसते ही शेंग. बघा, उकडीच्या शेंगा ना अतिशय सुंदर दिसायला असतात, खायला जेवढा अशा पद्धतीनं. हे बघा मस्त. आता आपण ना बाकीच्या पिठाच्या सगळ्या शेंगा अशा पद्धतीने तयार करून घेऊया. बघा, शेंगा आपल्या दूड मोडून तयार आहेत. आता ह्या उकडून घ्यायच्यात, त्यासाठी आपण पुढील तयारी करूया. आपल्याला शेंगा वाफवून घ्यायच्यात, त्यासाठी ना आपण गॅस पेटूया. गॅसवर आपल्याला उकड काढायची आहे शेंगांची, त्यासाठी पुरेसं पाणी ठेवूया. हे बघा, असं तेलाचा हात असा चांगलं हे याच्यात आपल्याला शेंगा ठेवून उकड काढायची आहे. त्या खाली चिटकू नयेत ना म्हणून तेल लावायचं. आपण मोदक उकडतो ना अगदी तसंच त्याला उकड काढायची. हे बघा, तेल लावून झाले. आता यामध्ये आपण शेंगा ठेवूया. शेंगा आहेत ना, हे बघा अशा या शेंगा अशा ठेवायच्या अशा पद्धतीने. आणि ह्या आपण आता वाफवून घेऊया. पाण्याला चांगली उकळी आली तर आपण हे वाफवायला ठेवूया शेंगा. 10 मिनटं वाफवून घेऊया. झाकण ठेवूया. 10 मिनटं आपल्या शेंगा वाफल्या की त्या शेंगा आपल्या तयार होतील. आपल्या शेंगा उकडून झालेल्या आहे. गॅस बंद करूया आणि या शेंगांना गार होऊ देऊया. नंतर आपण एका दुसऱ्या भांड्यात मग काढून घेऊया. हे बघा, या शेंगा आपल्या मस्त वाफवून झाल्यात. आता या गार होऊ देऊया. हे बघा, उकडीच्या शेंगा तयार आहेत. बघा किती छान दिसत आहेत. उकडीच्या शेंगा नक्की करा. Thank you.